नमस्कार, मी शिवांगी राजेंद्र वेरुळकर, मोहरली लेखणी साहित्य मंच व्हिडिओ देशभक्तीपर व्हिडिओसाठी मी एक देशभक्तीपर काव्यरचना सादर करीत आहे. शीर्षक आहे हृदयातून निघाले सूर. असंख्य निघाले हृदयातून सूर, असंख्य निघाले हृदयातून सूर, असा माझा हा तिरंगा महान. असंख्य निघाले हृदयातून सूर, असा माझा हा तिरंगा महान. फडफडतो गगनी वाऱ्या संगे, वर्णितो माझ्या देशभक्तीची शान. फडफडतो वाऱ्या संगे, वर्णितो माझ्या देशभक्तीची शान. रचना त्याची किती सुबक छान, रचना त्याची किती सुबक छान, रंग भगवा पांढरा नि हिरवा. शोभेमध्ये अशोकचक्र ऐटीत, बघुनी मनी परम आनंद व्हावा. शोभेमध्ये अशोकचक्र ऐटीत, बघून मनी परम आनंद व्हावा. भगवा तो रंग त्यागाचे प्रतीक, भगवा तो रंग त्यागाचे प्रतीक, श्वेत पांढरा रंग तो पवित्रतेचा. हिरवा फुले अशी हिरवी वनराई, हिरवा फुले अशी हिरवी वनराई, लहरे उंचच उंच आगाज त्याचा, लहरे उंचच उंच आगाज त्याचा. घेऊनी हाती मिरवितो आम्ही, घेऊनी हाती मिरवितो आम्ही, अभिमानाने ताठ मान उंचावत. सर्वांना गर्वाने करतो जयघोष त्याचा, गर्वाने करतो जयघोष त्याचा, नित नित देश प्रेमाचे गीत गात. गर्वाने करतो जयघोष त्याचा, नित नित देशप्रेमाचे गीत गात. स्मरतात रे तुझकडे बघताना, स्मरतात रे तुझकडे बघताना, अनंत आठवणी त्या वेदनांच्या. स्मरतात रे तुझकडे बघताना, अनंत आठवणी त्या वेदनांच्या. कितीतरी अर्पिले रे तुझसाठी, कितीतरी रे अर्पिले तुझसाठी, रक्त सांडत यातना शहीदांच्या. कितीतरी अर्पिले रे तुझसाठी, रक्त सांडत यातना शहीदांच्या. झाले तर तुझवर हसतच अमर, झाले तर तुझवर हसतच अमर, असा तू गगनी मानाने फडकावा. एक एक रक्ताचा थेंब गेला सांगून, एक एक रक्ताचा थेंब गेला सांगून, फिरून येथेच पुन्हा जन्म घ्यावा, फिरून येथेच पुन्हा जन्म घ्यावा. असंख्य निघाले हृदयातून सूर, असा माझा हा तिरंगा महान. फडफडतो गगनी वाऱ्या संगे, वर्णितो माझ्या देशभक्तीची शान, वर्णितो माझ्या देशभक्तीची शान. नमस्कार, धन्यवाद.